व्यवस्थित. नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भजीपाव कसा बनवायचा ते बघणार आहे. भजीपाव बोलला की वेगवेगळ्या प्रकारचे भजी येतात, कांदे भजी, बटाटे भजी. तर आज आपण बटाटे भजीपासून भजीपाव कसा बनवायचा ते बघणार आहे. इन्स्टंट आणि फटाफट आहे आजची रेसिपी. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हे बनवू शकता भजीपाव वगैरे मुलांसाठी. चला तर मग भजीपावची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बटाट्याची भजी बनवायला मी हा एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला आहे, तो सोलून घेणार आहे. व्यवस्थित सोलून धुवून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व बटाटा सोलून घेतला आहे मी. त्याला धुवून पातळ स्लाइसमध्ये कापून घेते. आता तुम्ही पातळ सुरीने पण कापू शकता. माझ्याकडे स्लायसर आहे तर स्लायसरने बारीक करते मी पातळ स्लाइस त्याचे. स्लायसरने एकदम पातळ वेफर बनवण्यासारखे आपले चिप्स होतात. आता आपले भजी एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होणार. आणि जर सुरीने कापलात तर आपल्याला जी साईज पाहिजे ती आपण कटिंग करू शकतो. अशी स्लायसरपेक्षा थोडीशी जाड, ते भजी खायला पण चांगले लागतात. म्हणून मी हातानेच कापते आता. असे स्लाइसमध्ये सर्व कापून घेते. असे सर्व स्लाइस करून घेतलेत मी. आता हे आपल्याला मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायचं आहे. बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकते, म्हणजे आतून आपला बटाटा अळणी असा लागणार नाही म्हणून त्याला मिठाच्या पाण्यात टाकायचं आहे.
तोपर्यंत आपलं पीठ बनतं आहे, तोपर्यंत आपण ह्याला मिठाच्या पाण्यात ठेवून देऊया व्यवस्थित. पीठ बनवायला घेऊया. बॅटर बनवायला हे अर्धा चमचा मी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, घरीच बनवलेली आहे. तर आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. हे मीठ घेते छोटा अर्धा चमचा, हळद घालते छोटा चमचा, हा ओवा घेतला आहे छोटा अर्धा चमचा. बेसन घालणार आहे म्हणून ओवा टाकायचा आहे आपल्याला. आता ह्यात हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे आपण लाल तिखट वगैरे काही टाकणार नाही आहे, नाहीतरी बटाट्याच्या भजीमध्ये लाल तिखट नसतं, पिवळेच असतात भजी. आता त्याच्यात 2 चमचे बेसन घेते मी, 2 आणि अर्धा चमचा घेते. आता थोडं थोडंसं पाणी घालून बॅटर भिजवून घेणार आहे मी. आता हे गोळे पडू नये म्हणून एकदम थोडं थोडंसंच पाणी टाकायचं आहे, म्हणजे गोळे आपले पटकन मोडतात, नाहीतर तुम्ही चाळून घेतलात पीठ तरी चालेल. थोडं क्रिस्पी होण्यासाठी अर्धा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं याच्यात. असं छान घट्ट आपलं बॅटर रेडी आहे. असं चेक करायचं चमच्याच्या ह्याला, असं थिक झालं म्हणजे आपलं बॅटर रेडी आहे. आता ह्यात भजी तळायला घेऊया आपण. भजी बनवायला गॅसवर तेल ठेवलं आहे मी तापायला. 5 ते 10 मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे छान आपले बटाट्याचे काप कडक झालेत. आता त्याला बेसनमध्ये असं घोळवून एक एक करून तेलात आपण सोडूया. थोडं गाळून घ्यायचं आहे, असं सोडायचं आहे तेलात. अजून 4-5 स्लाइस घेते मी, ह्याच्यात टाकते. एक एक असं भजी सोडते मी. तेल पण छान तापलं आहे आपलं. एका साईडने छान झालेत, मी पलटी केले. सोडा बिडा काहीच टाकला नाही आहे मी. सोडा टाकल्यामुळे तेल खेचलं जातं आपल्या भजीला भरपूर, आणि ऑइली होतात आणि पोटाला पण त्रास होतो. न सोडा टाकता पण छान फुललेत आपले भजी. दोन्ही साईडने झाले छान, काढून घेऊया.
असे रेडी आहेत आपले भजी, काढून घेऊया आता ह्याला पण. भजी पावची रेसिपी रेडी आहे. ग्रीन चटणी पाहिजे तर ग्रीन चटणी लावून, हे मी लाल चटणीच ठेवली आहे फक्त, लसणीची घरीच केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.